वंचित बहुजन आघाडी आयोजित ओबीसी आरक्षण बचाव यात्रेला मुंबईतील चैत्यभूमीवरून सुरुवात झाली. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि प्रदेशाध्यक्ष रेखा ठाकूर यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि वीरभाई कोतवाल यांना अभिवादन करून यात्रेला सुरुवात केली. ओबीसी आरक्षण वाचले पाहिजे, एस सी आणि एस टी विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती दुप्पट झाली पाहिजे, ओबीसी विद्यार्थ्यांना एस सी आणि एस टीच्या विद्यार्थ्यांच्या प्रमाणे शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, एस सी एस टी आणि ओबीसींना पदोन्नतीमध्ये आरक्षण मिळाले पाहिजे, शंभर ओबीसी आमदार विधानसभेत पाठवणे, पंचावन्न लाख बनावट कुणबी प्रमाणपत्र रद्द करणे हे या यात्रेचे उद्देश आहेत. हे आरक्षण बचाव यात्रा आज पंढरपूर शहरात दाखल होऊन ओबीसी बांधवांना प्रकाश आंबेडकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. तत्पूर्वी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांनी मागील आठ दिवसापासून पंढरपूर शहरात कठोर परिश्रम घेऊन ओबीसी समाजातील घटक पक्ष कार्यकर्ते आणि नागरिकांना एकत्रित येण्याचे आवाहन करत अल्पावधीतच आरक्षण बचाव यात्रेच्या कॉर्नर सभेचे चांगल्या दर्जाचे नियोजन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली भव्यदिव्य सन्मान आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांचा करण्यात आला. यावेळी पक्षपातीपणा बाजूला ठेवत अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी परिश्रम घेतले. तर दुसरीकडे आरक्षण बचाव यात्रेने प्रकाश आंबेडकर यांचा अभ्यास भाषणाने पंढरपूरकरांचे लक्ष वेधून घेतले.